कधीच कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसांची पारख करा, म्हणजे चांगली माणसे दूर होणार नाहीत. शरीराचे वजन वाढले तर व्यायाम करावा, मनाचे वजन वाढले तर ध्यानधारणा करावी आणि संपत्ती वाढली तर दानधर्म जरूर करावा. सवयी या शरीराला नसतात तर त्या मेंदूला असतात. नवीन सवयी लावणं किंवा जुन्या सवयी मोडणं हे केवळ आणि केवळ विचारांवरच अवलंबून असतं. सुख हे उमलणाऱ्या फुलपाखरांसारखं असावं, जे दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असावं, जे क्षणात विसरून जावे. इतकंही समजूतदार किंवा काळजी करणारे बनू नका की समोरची माणसं तुम्हाला मूर्ख समजू लागतील. माणसाचं जसं जसं वय वाढतं ना तसं तसं तो श्रीमंत होत जातो. चांदी केसात, सोनं दातात, माती डोळ्यात, साखर रक्तात, महागडे स्टोन किडनीत आणि स्टीलचे रॉड हाडात. जगणं कोणाचंच सोपं नसतं. आपलं सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. माणसाचे अनुभव आणि कर्म हे दोन गुरु आहेत. कर्म लढायला शिकवते आणि अनुभव जिंकायला शिकवतो. कुणी काहीही बोललं तरी सगळं गुमान ऐकून घ्यायची ताकद माणसाला फक्त रिकामा खिसाच देतो. आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखवणारी व्यक्ती समोर असतानाही हसता आलं पाहिजे. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड जेव्हा आपल्याला फळं द्यायला लागतं तेव्हा ते फळ गोड असो किंवा कडू, ते खावंच लागतं. आपल्यामध्ये क्षमता असताना दुसऱ्यांचा आधार घेणं म्हणजेच आपलं स्वतःचं अस्तित्व वाया घालवण्यासारखं आहे. प्रत्येक वेळेस मदत म्हणून पैसाच गरजेचा नसतो. सहानुभूतीचे शब्दही माणसाला खूप मोठा आधार देऊ शकतात. मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मांनीच मोठा होतो. उत्तम वस्त्र आणि सौंदर्य असूनही उत्तम गुण नसतील तर या गोष्टी शेवटी मातीमोल ठरतात. एका मेलेल्या व्यक्तीने किती छान म्हटलं आहे, जेव्हा श्वास चालू होता तेव्हा एकटाच चालत होतो आणि जेव्हा श्वास गेला आहे तेव्हा सर्व सोबत चालत आहेत. एखाद्या व्यक्तीची झालेली सवय आपल्याला कधीकधी एकांतात हसायला किंवा रडायला भाग पाडते.
सगळ्यांजवळ एकसारखे कौशल्य नसते, पण त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ संधी मात्र समान असते. असेच सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.